अपात्र असलेल्या लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेण्यासाठी हेड तयार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभ घेणाऱ्या अनेक महिला पैसे परत करण्याच्या तयारीत आहेत. एकट्या पुण्यातून जवळपास 75,000 महिलांना पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू केली गेली आहे. हे पैसे परत घेण्यासाठी आतापर्यंत हेड नव्हता, त्यामुळे पैसे घेता येत नव्हते. मात्र आता ज्या अपात्र महिला लाभार्थ्यांनी आहेत त्यांचे पैसे परत घेण्यासाठी हेड तयार करण्यात आला आहे. त्यामुळे ज्यांच्या घरी वाहन आहे किंवा इतर योजनांचा घेतला आहे अशा अपात्र अनेक महिलांनी पैसे परत करण्यास सुरुवात केली आहे. पात्र असलेल्या लाभ घेतल्यास कारवाई होऊ शकते या भीतीने अनेक महिला पैसे परत करण्याच्या तयारीत आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये परिषद बाहेर पैसे परत करण्याचं सांगा लाडक्या बहीण आहे. लाडक्या बहिणीमध्ये कोणाचा समावेश? ज्या नियमात बसत नाहीत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलं. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात किंवा वयाची 35 वर्षे पूर्ण असलेल्या महिलांना लाडक्या अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. अपात्र लाडक्या बहिणींना 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी देण्यात आला. शासन. तर अपात्र ठरलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वगळण्यात आले आहे. अपात्र ठरण्यात आलेल्या लाडक्या बहीण योजनेला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना 2,30,000, वर्षे वय 35 पेक्षा जास्त असलेल्या महिलांना 1,10,000, कुटुंबातील सदस्याची नावे, चारचाकी गाडी असलेल्या नमाशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांना 1,60,000, एकूण अपात्र महिलांना 50,000. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना पैसे परत करण्याची तयारी. एकट्या पुण्यातून जवळपास 75,000 महिलांना पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू. हे पैसे परत घेण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून हेड तयार. हेड पैसे परत घेण्यासाठी आतापर्यंत हेड नव्हता, त्यामुळे पैसे घेता येत नव्हते. आता जे अपात्र महिला लाभार्थी आहेत त्यांचे पूर्ण परत घेण्यासाठी हेड तयार करण्यात आला आहे. त्यामुळे ज्यांच्या घरी वाहन आहे किंवा इतर योजनेचा लाभ घेतला आहे अशा अपात्र अनेक महिलांना पैसे परत करण्यास सुरुवात केली आहे. अपात्र असणाऱ्याही लाभ घेणाऱ्या कारवाई होऊ शकते या भीतीने अनेक महिलांना पैसे परत तयारीत. अनेक जिल्ह्यांमध्ये परिषदेच्या बाहेर पैसे परत करण्यासाठी सांगा सुरू. अशाच इन्फॉर्मेशनसाठी शुभम चॅनलला सबस्क्राईब करा.